असा त्यातनं एक निष्कर्ष निघतो.
नाही, मला असं वाटत नाही. याचं कारण असं की लोकसभेला तीच यात्रा खूप यशस्वी ठरली. कारणं वेगळी असू शकतात. राहुलजींनी प्रचंड कष्ट केले का? हो, तर केले. पण मला कधी कधी असं वाटतं, कदाचित माझं चुकीचंही असेल, पण एक लांबून बघण्याचं एक माझ्या आता मी कुठलाही अभ्यास केलेला नाही, त्याच्यामुळे दोन दिवसानंतर मी खरंच अभ्यास करून तुम्हाला स्पष्टपणे कारणं सांगू शकते शकीन. पण आता मला एक तुम्ही प्रश्न विचारल्यावर एक विचार माझ्या मनात आला, असंही असू शकतं का की मध्ये जे सीटमध्ये जे फ्रेंडली फाईटला सीट झाल्या त्याच्यामुळे काही काँग्रेसचं आणि आरजेडीचं नुकसान झालं असेल का, हा एक मुद्दा असू शकतो. त्याच्यानंतर एक मुद्दा असाही असू शकतो की राहुलजी वर स्टार कॅम्पेनर, ते निघून गेल्यानंतर तिथे जो फॉलोअप करायला जो मतदार न्यायला आहे की बाबा नेता येऊन गेला, पण त्याच्यानंतर ज्यांनी फॉलोअप करून बूथ बांधणी असेल किंवा तिथला जो बीएलओ असेल ते सगळं काम किती काँग्रेसनी केलं हे मला माहिती नाही. त्याच्यामुळे हाही प्रश्न आपल्याला विचारायला लागेल. काय होतं, अनेक वेळा नेता येतो, त्याचं काम करतो आणि निघून जातो, पण त्याच्यानंतर जे कन्व्हर्जन होण्यासाठी जे काम करावं लागतं ग्राउंडवर ते झालं का नाही हे काँग्रेस पक्ष त्याचं उत्तर देऊ शकेल. त्याच्यामुळे मी काँग्रेसच्या माझ्या बिहारमध्ये चॅनलवर मेलं की काही इतर पक्ष आहेत त्यांची काही मतामध्ये डिव्हिजन झालं का, हे सगळं बघायला लागेल. It's too early to.
Confidence कमी होणं आपल्या कार्यकर्त्यांना.